उद्या केंद्राचा अर्थसंकल्प आहे आणि या अर्थसंकल्पातून IT industry आणि स्टार्टअपसाठी भरीव तरतूद व्हावी अशी अपेक्षा IT कंपन्यांच्या प्रतिनिधींची आहे. स्टार्टअप आणि IT कंपन्यांसाठी कर्ज योजना आणण्यात याव्यात अशी प्रतिक्रिया युवा IT उद्योजिका तेजस्विनी भांडारकर यांनी व्यक्त केली आहे. या संदर्भात भांडारकर यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांनी.
युवा उद्योजकांना बजेटकडून काय अपेक्षा आहेत जाणून घेऊया. सॉफ्टवेअर कंपनी चालवणाऱ्या तेजस्विनी भांडारकर आपल्या सोबत आहेत, त्यांना विचारूया सॉफ्टवेअर कंपनी चालवताना काय अडचणी येत आहेत आणि बजेटकडून तुम्हाला अपेक्षा काय आहे उद्याच्या.
नमस्कार, मी तेजस्विनी भंडारकर. माझी IT branding advertising company आहे, नेम तेजटेक. आणि बजेटकडनं मला ही अपेक्षा आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की आजचा प्रत्येक युवा स्टार्टअप कल्चर ॲक्सेप्ट करण्यासाठी आणि स्टार्टअप कल्चर साठी खूप तत्पर आहे. तर स्टार्टअप कल्चरसाठी नवीन योजना आहे बजेटमध्ये यायला हव्यात आणि त्याच्यासोबत ना खूप फ्रीली लोन्स अवेलेबल व्हायला हवेत स्टार्टअप्सला, ताकी ते जास्त लवकर ग्रो करू शकतील. आणि जे कर रियायता आहे त्याच्यामध्ये आम्हाला सुविधा पण मिळायला हवी. ॲज अ युवा उद्योजक म्हणून युवा उद्योजक तेव्हाच फुलू शकतील जेव्हा या दोन गोष्टींची बजेटमध्ये खूप चांगल्यारीत्या जर लक्षात घेण्यासारखी या दोन गोष्टींवर जर विचार करण्यात आला तर आमच्यासाठी खूप चांगलं होणार. वरून पूर्ण इंडियामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि टेक्नॉलॉजी हब बनवण्याच्या गोष्टी तर नक्कीच सुरू आहेत, पण रोजगार बनवण्यासाठी आणि न्यू स्किल डेव्हलपमेंटसाठी योजनाएं नक्की यायला हव्यात आजच्या बजेटकडनं. आणि बजेटकडनं आम्हाला ही अपेक्षा आहे की या दोन गोष्टीवर नक्की बजेट किंवा अशा रिस्पेक्टिव्ह योजना आल्या पाहिजेत, जेणेकरून IT industry खूप चांगल्यारीत्या ग्रो करू शकेल आणि बेरोजगारी हटू शकेल आणि रोजगार खूप जास्त रित्या वाढू शकेल.
मॅडम, हे सांगा, GST संदर्भामध्ये नेहमी मागणी केली जाते की GSTची लिमिट जी आहे ती वाढवली पाहिजे, 20 लाख असेल, 40 लाख असेल. आणि ज्या पद्धतीनं तुमच्याकडे काम येतं, एखादं काम 2 लाख रुपयाचं असेल पण 2 लाखाच्या कामामध्ये फार काही प्रॉफिट होत नाही, पण ते लिमिट जी आहे ती क्रॉस केली जाते GSTची, तुम्हाला GST भरावं लागतं. तर GSTमध्ये तुम्हाला काय अडचणी आहे आणि GST संदर्भात काय मागणी आहे तुमची की बजेटमध्ये GST संदर्भात काय झालं पाहिजे?
GST संदर्भात सर, जी लिमिट आहे ती नक्कीच वाढवण्यात यावी, कारण स्टार्टअप्स असेल, युवा उद्योजक असेल, ते जेव्हा स्टार्ट करतात आपला बिझनेस तेव्हा खूप एका मिनिमम बजेटपासून स्टार्ट करतात. जोपर्यंत ते फ्लरिश होतात अर्ध्यापेक्षा जास्त गोष्टी आणि त्यांचा प्रॉफिट GST मध्ये जातो. तर या गोष्टीवर लक्ष देण्यात यावं ही माझी अपेक्षा आहे आणि जी लिमिट आहे ती वाढवण्यात यावी अशी आमच्या सर्व युवा उद्योजकांची विनंती आहे.
पण एक शेवटचा प्रश्न असा आहे, IT parks असतील, म्हणजे आता मिहानमध्ये IT park आहे, STPI आहे आणि आपण ज्या ठिकाणी आता उभा आहोत IT park असेल, या ठिकाणच्या फॅसिलिटीज ज्या आहे केंद्र सरकारने तयार केल्या, राज्य सरकारने तयार केलेल्या आहे. इथे जमिनी खूप स्वस्त आहे आणि गव्हर्नमेंटसुद्धा खूप स्वस्त जागा उपलब्ध होते, पण आता जागा सगळ्या संपलेल्या आहे. त्यामुळे नव्या कंपन्यांसाठी, स्टार्टअपसाठी केंद्र सरकारनं काय केलं पाहिजे? IT parks किंवा MIDCच्या ज्या फॅसिलिटीज आहे, प्लग अँड प्ले, तशा फॅसिलिटीसाठी काय अपेक्षा आहे बजेटकडनं?
येस, यावेळेसच्या रिस्पेक्टिव्ह बजेटमध्ये IT हबबद्दल आणि IT पार्कबद्दलचा नक्की विचार करायला हवा, कारण जेव्हा एक IT park बनतं तेव्हा जसं आपल्याला माहिती आहे, मियानमध्ये जेव्हा IT park आलं तेव्हा किती जास्त रोजगार वाढला, किती जास्त आजूबाजूच्या ज्या गोष्टी आहेत त्या डेव्हलप झाल्या. तर रोजगार वाढवण्यासाठी अशा IT पार्कची, अशा इन्फ्रास्ट्रक्चरची आम्हा सर्व युवा उद्योजकांना आणि IT इंडस्ट्रीवाल्या लोकांना जरूरत आहे. कारण जेव्हा एक IT hub येतं तेव्हा जास्त म्हणजे ते IT हबसोबतच infrastructure development, skill set सर्वच गोष्टी वाढतात आणि नक्कीच हा एक इम्पॉर्टंट मुद्दा आहे जो आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेला वाढवू शकतो, प्रॉफिटमध्ये घेऊन जाऊ शकतो. तर नक्की बजेटमध्ये या संदर्भात विचार करण्यात यावा.
आपण पाहू शकतो, IT industry संदर्भामध्ये मागच्या बजेटमध्ये भरीव अशा गोष्टी होत्या, तरतूदसुद्धा भरीव करण्यात आली होती. त्यामुळे या बजेटमध्ये IT industry आणि तरुण उद्योजक जे आहे, स्टार्टअप मोठ्या प्रमाणात आयटीमध्ये आहे, त्यांना काय मिळतं याकडे लक्ष लागलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह प्रवीण मुधोळकर, NDTV Marathi, Nagpur.